नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक आहे नऊ दोन दोन हजार पंचवीस. आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, लिलाव थोड्याच वेळात चालू होणार आहेत. आपण प्रथम दर्शनी पाहणी केली असता आज मेथीची आवक धन्याच्या तुलनेत आपल्याला नारायणगाव मार्केटमध्ये जास्त प्रमाणात पाहायला भेटत आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपले बाजारभावाचे व्हिडिओ पोहोचून त्यांना घरबसल्या बाजारभावाची अचूक माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटल्याशिवाय राहणार नाही. मी सर्व व्ह्युअर्सचे मनापासून आभार मानतो. आणि मित्रांनो, एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाचा अचूक अंदाज तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धाना मेथी शापूची. मेथी आठशे ऐंशी रुपये बीट झालं.
आठ ऐंशी रुपये, आठ नव्वद रुपये, आठ नव्वद रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये भक्तगण.
मेथी नऊशे एक रुपया झाली बीट. मेथी
चिट्टे सांगा जरा.
हे बघते कर नऊशे नऊशे रुपये बघते कर.
अरे आवाज
मेथी
यायची गाणं
आठशे एक रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये साहेब, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये ढवळे.
मेथी मेथी आठशे एक्कावन्न रुपये झाली मेथी.
साहिल का ए साहिल का? आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस रुपये पप्पू आठ पंचवीस रुपये, आठ तीस रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ साठ रुपये, आठ सत्तर रुपये, आठ ऐंशी रुपये, आठ नव्वद रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा रुपये गणवटकर.
मेथी मेथी नऊशे अकरा रुपये बीट झाली मेथीची. मेथी
आठशे एक रुपये, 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 आठशे अकरा रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ ते आठ पंचवीस रुपये, आठ पंचवीस भक्तगण,
मेथी आठशे पंचवीस रुपये बीट झाली.
आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ साठ रुपये, आठ सत्तर रुपये, आठ ऐंशी रुपये, आठ नव्वद रुपये, आठ नव्वद रुपये, आठ नव्वद रुपये बालकुकर, आठ नव्वद रुपये, आठ नव्वद रुपये, आठ नव्वद रुपये, आठ नव्वद रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा रुपये, नऊशे पंचवीस रुपये, नऊ पंचवीस रुपये, नऊशे अकरा का रे बापू?
मेथी आठशे नव्वद रुपये बीट झाली. मेथी
चला पुढे.
नऊशे अकरा रुपये बीट झाली मेथी.
नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा रुपये, नऊ पंचवीस रुपये, नऊ पंचवीस रुपये, नऊ पंचवीस रुपये, नऊ पंचवीस रुपये बारकू.
मेथी नऊशे पंचवीस रुपये बीट झाली मेथी. गावठी कोथिंबीर, गावठी कोथिंबीर
सतराशे सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, अठरा एकावन्न रुपये, एकोणीसशे एक रुपया, दोन हजार एक रुपया, दोन हजार एक रुपया, दोन हजार अकरा रुपये, दोन हजार एकावन्न रुपये, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे अकरा रुपये, एकवीसशे पंचवीस रुपये, एकवीसशे
कोथंबीर गावठी व्हरायटी. गावठी कोथंबीर आहे. कोथंबीर या काट्यावर कमी आहेत.
बावीसशे एक रुपया, बावीसशे अकरा रुपये, बावीसशे पंचवीस रुपये, बावीसशे एकावन्न रुपये, तेवीसशे एक रुपया, तेवीसशे एक रुपया, तेवीसशे एक रुपया, तेवीसशे अकरा रुपये, तेवीसशे अकरा रुपये, तेवीसशे पंचवीस रुपये, तेवीसशे एकावन्न रुपये, तेवीसशे एकावन्न रुपये, तेवीसशे एकावन्न रुपये,
कुठले तुम्ही? गावठी कोथंबीर आहे.
रुपये, चोवीसशे एक रुपया, चोवीसशे एक रुपया, चोवीसशे एक रुपया, कानडे.
चोवीसशे एक रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
पंधरा एकावन्न रुपये, सोळाशे एक रुपया, मान अठराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, दोन हजार एक रुपया, एकवीसशे एक रुपया, बावीसशे एक रुपया, बावीसशे एकावन्न रुपये, तेवीसशे एक रुपया, तेवीसशे एकावन्न रुपये, चोवीसशे एक रुपया, चोवीसशे एकावन्न रुपये, चोवीसशे एकावन्न रुपये, चोवीस साठ रुपये, पंचवीसशे एक रुपया, पंचवीसशे अकरा रुपये, पंचवीसशे एकावन्न रुपये, पंचवीस साठ रुपये, पंचवीस साठ रुपये, पंचवीस साठ रुपये घनवाट.
गावठी कोथंबीर. गावठी कोथंबीर. पंचवीसशे साठ रुपये बीट झाली.
सव्वीसशे एक रुपया, सव्वीसशे एक रुपया, सव्वीसशे एक रुपया उमेश पाटील.
गावठी कोथंबीर. सव्वीसशे एक रुपये बीट झाली. गावठी कोथंबीर.
चला रे. दोन हजार चल. बारा एकावन्न रुपये, तेराशे एक रुपया, चौदाशे एक रुपया, चौदा एकावन्न रुपये, पंधराशे एक रुपया, पंधरा अकराशे एक रुपये, सोळाशे एक रुपया, सोळा एकावन्न रुपये, सोळा साठ रुपये, सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया गणवटकर.
गावठी कोथंबीर.
चला रे चला रे, भाजी कमी आहे.
सतराशे एक रुपये बीट झाली.
नऊशे टाक नऊशे
आठ एकावन्न रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे अकरा रुपये, नऊ
मेथी.
पंचवीस
एकावन्न रुपये, नऊ साठ रुपये, एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, एक हजार एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये कानडे.
एक हजार पंचवीस
एक हजार एकावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार सत्तर रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपये साहिल कर.
एक हजार एकावन्न रुपये बीट झाली. मेथी. मेथी.
ए भाज्या कमी,
एक हजार एकावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे एक
भाज्या कमी आहेत. आओ सोयरे घ्या हो, सोयरे घ्या हो.
एक हजार एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार सत्तर रुपये, एक हजार ऐंशी रुपये, नव्वद, एक हजार नव्वद रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया भारतू.
पंचवीस
एक पंचवीस रुपये, एक तीस रुपये, एक एक साठ रुपये,
गावठी कोथंबीर.
सत्तर
अकराशे एक रुपया, अकराशे अकरा रुपये, अकरा पंचवीस रुपये, अकरा तीस रुपये, अकरा तीस रुपये घेवडे.
पंचवीस कर. गेट वाला माल.
अकराशे तीस रुपये बीट झाली गावठी कोथंबीर. गावठी कोथंबीर.
चौदा एकावन्न रुपये, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधराशे अकरा रुपये, पंधरा एकावन्न रुपये, सोळाशे एक रुपया, सोळा एकावन्न रुपये, सोळा साठ रुपये, सोळा सतराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, अठरा एकावन्न रुपये, एकोणीसशे एक रुपया, एकोणीस दोन हजार एक रुपया, दोन
हे मांडायला मिळायला नाही ना? नाही ना? अठराशे करावं मग मांडायला नाही, मांडायला नाही. भेटेल हा.
गावठी कोथंबीर.
हजार एक रुपया, दोन हजार एक रुपया जास्त कर.
दोन हजार एक रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
मांडायला नव्हती पण माल चांगला होता रे.
जायचं का येडा आहे का माझ्या?
मेथी
तीन चारशे एक रुपया, चारशे एक रुपया, चारशे एक रुपया, चारशे अकरा रुपये, चार एकावन्न रुपये, पाचशे एक रुपया, पाचशे अकरा रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे तीस रुपये, पाचशे एकावन्न रुपये, पाचशे साठ रुपये, सहाशे एक रुपया, सहाशे अकरा रुपये, सहाशे अकरा रुपये, सहा पंचवीस रुपये, सहा तीस रुपये, सहा एकावन्न रुपये, सहा एकावन्न रुपये, सहा साठ रुपये, सहा साठ रुपये घेऊ का?
सहाशे साठ रुपये बीट झाली मेथीची.
हे राहू दे, चला चला.
मेथी
हे चारशे एक रुपया, चारशे एक रुपया, चारशे एक रुपया, चारशे अकरा रुपये, चार एक्कावन्न रुपये, चार एक्कावन्न रुपये, चार साठ रुपये, चार सत्तर रुपये, चार ऐंशी रुपये, चार नव्वद रुपये, पाचशे एक रुपया, पाचशे एक रुपया, पाचशे अकरा रुपये, पाचशे अकरा रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाच साठ रुपये, पाच साठ रुपये, पाच सत्तर रुपये, पाच ऐंशी रुपये, पाच नव्वद रुपये, सहाशे एक रुपया, सहाशे अकरा रुपये, सहाशे अकरा घेवडे.
सहाशे अकरा रुपये बीट झाली मेथीची.
चला चला रे, चला रे.
मेथी
सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया, सहाशे एक रुपया,
पाचशे टाक चल.
पाचशे एक रुपया, पाचशे अकरा रुपये, पाचशे अकरा रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाच साठ रुपये, पाच सत्तर रुपये, पाचशे ऐंशी रुपये, सहाशे एक रुपया, सहाशे अकरा रुपये, सहाशे पंचवीस रुपये, सहा पंचवीस रुपये, सहा तीस रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, साहिल का सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा साठ रुपये, सहा साठ रुपये, सहा साठ रुपये वागते.
सहाशे एकावन्न रुपये बीट झाली. सहाशे साठ रुपये बीट झाली मेथीची. मेथी
सातशे एक्कावन्न रुपये, आठशे एक रुपये, आठशे अकरा रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ साठ रुपये, आठ सत्तर रुपये, आठ ऐंशी रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा धन्यवाद, नऊशे अकरा रुपये, नऊशे अकरा धन्यवाद कर.
नऊशे अकरा रुपये बीट झाली मेथीची. परत नऊशे अकरा रुपये बीट झाली मेथीची. मेथी
सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सात साठ रुपये, सातशे एक रुपया, सातशे अकरा रुपये, सात पंचवीस रुपये, सात एक्कावन्न रुपये, सात एक्कावन्न रुपये, सात साठ रुपये, सात सत्तर रुपये, सात सत्तर रुपये, सात ऐंशी रुपये, सात ऐंशी रुपये, सात नव्वद रुपये, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया बनती का?
हा आठशे एक रुपये बीट झाली मेथीची. मेथी
सातशे एक्कावन्न रुपये, सातशे एक्कावन्न रुपये, सातशे एक्कावन्न रुपये, सातशे एक्कावन्न रुपये, सातशे एक्कावन्न रुपये बघते का?
सातशे एकावन्न रुपये बीट झाली मेथीची.
हा तात्या चल बाबा.
कमी आहेत. शेकडा वीस लावा दोन्ही पण.
ए सगळ्या विषय
चल चार हजार कमी होते भाऊ.
डेंजर होतो.
असं नाही बोला वाईट साहेब. एक हजार एक्कावन्न रुपये, अकराशे एक रुपये, बाराशे एक रुपये, तेराशे एक रुपये, चौदाशे एक रुपये, पंधराशे एक रुपये, पंधरा एक्कावन्न रुपये, पंधरा एक्कावन्न रुपये, पंधरा साठ रुपये, सोळाशे एक रुपये, सोळाशे एक रुपये, सोळाशे एक रुपये, सोळाशे अकरा रुपये, सोळा पंचवीस रुपये, सोळा पंचवीस रुपये, सोळा पंचवीस रुपये भागवत शेठ, सोळा पंचवीस रुपये, सोळा पंचवीस रुपये, सोळा तीस रुपये, सोळा चाळीस रुपये, सोळा एक्कावन्न रुपये, सोळा साठ रुपये, सतराशे एक रुपया, सतराशे एक रुपया, सतराशे अकरा रुपये, सतरा एक्कावन्न रुपये, सतरा अठराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, अठराशे एक रुपया कानडे.
गावठी गावठी कोथंबीर. गावठी कोथंबीर.